गेल्या 2 वर्षात या उमरखेडमध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि मी एक दोन सभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात आश्वासन मी दिलेलं आहे. त्यांच्या या निवडणुकीसाठी मी आज एक 5 लाखाची माझी निधी निवडणूक प्रचारासाठी मी त्यांना अर्पण करणार आहोत या तुमच्या सर्वांच्या समोर. आणि लोकच वावड्याच उठवायलेत, त्यांचा पैसा भ्रष्ट आहे, तामुक आहे, तमुक आहे. त्यांचा पैसा भ्रष्ट नाही, त्यांनी केलेल्या मेहनतीचा पैसा आहे. आणि त्यांना तुम्हा पत्रकारांना देखील विनंती आहे की त्यांना निवडून आणण्यासाठी तुम्ही देखील तुमची लेखणी चालवावी आणि आमच्या महाविकास आघाडीला विजयी करावी, हे सर्व पत्रकारांना याबाबत विनंती करतो आणि माझे दोन शब्द उठवल्या तसं कुठेही झालं नाही. मी पक्ष सोडला नाही आणि माझ्यासोबत युवाचे सचिव सन्माननीय राहुल राठोड हे होते माझ्याबरोबर आणि त्यांचंही म्हणणं होतं, सर नुकसान होईल आपल्या महाविकास आघाडीचं, आपण वापस घेतलं पाहिजे. आणि त्यानुसार आम्ही निर्णय केला आणि आमचे सन्माननीय प्राध्यापक अनिल भाऊ काळबांडे यांनी बरंचसं काही समजावून सांगितलं आणि त्यामुळं काल हा निर्णय मी घेतला आणि या निर्णयामुळे आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते, माझे संबंधित धम्मबंधू हे सर्वांनाच मी आताच्या माध्यमातून, या अगोदर देखील फोन सातत्यानं कालपासून माझ्याकडे येत आहेत, प्रत्येकांना सांगत आहे की आपण सर्वांनी मिळून सन्माननीय कांबळे साहेबाचं जे निशाण आहे हात, या हातालाच मतदान करा आणि त्यांना निवडून आणा. अशा प्रकारे प्रचार माझे फोनाच्या माध्यमातून केलेला आहे.